सोलापुरातील पूर्व भागात माय डेनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात.
मी मागच्या वेळेस इथे आल्यानंतर I T पार्कची घोषणा केली होती. या घोषणेच्या पाठीमागे काय होतं? आत्तापर्यंत ही घोषणा मी केली नव्हती. फंक्शनल विमानतळ असल्याशिवाय I T park हा कधी यशस्वीच होत नाही. त्यामुळे मला ज्यावेळेस ही खात्री झाली की आता फंक्शनल विमानतळ या ठिकाणी होत आहे, त्यावेळेस मी घोषणा केली आणि मी आपल्याला निश्चितपणे सांगतो की येत्या काळामध्ये जागा वगैरे सगळी निश्चित होते आहे. आम्ही एक चांगला I T park हा सोलापूरला तयार करणार आहोत. सोलापूरची आमची मुलं ही जी सगळी पुण्यात बसलेली आहेत, त्यांच्याकरता इथेच आपण रोजगाराची निर्मिती देखील मोठ्या प्रमाणात निश्चितपणे करणार आहोत.
सोलापुरात आता होलसेल दरामध्ये मिळणार जीन पॅन्ट व शर्ट. सोलापुरातील पूर्व भागात माय डेनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात. My Denim brand factory outlet, D three, M I D C police Thane समोर, पिसे इंडस्ट्रीज, अक्कलकोट रोड, सोलापूर. मोबाईल नव्वद अठ्ठावीस तेवीस शून्य सहा सहासष्ट.